अभिनेत्री ketki chitale आणि वाद हे जणू समीकरणच बनलंय. आता पुन्हा एकदा केतकीनं मराठी हिंदी वादात विनाकारण उडी घेतल्याचं दिसतंय. आता केतकीनं मराठी भाषेसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलंय. मराठीला अभिजात दर्जा हवाच कशाला, मराठी न बोलल्यानं भाषेला भोकं पडतात का, असे प्रश्न तिने व्हिडिओ शेअर करून उपस्थित केले. बरं, अचानक अशी वादग्रस्त वक्तव्य करण्याचा हेतू काय? फक्त प्रसिद्धीसाठी की आणखी काही? दरम्यान केतकी सोशल मीडियावर काय काय बरळलीय जाणून घेतोय.
मराठीत बोल, मराठी कसं येत नाही. अरे तो बोलेल नाही बोलणार, त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? नाही ना. तुम्ही तुमची स्वतःची इन्सिक्युरिटी दाखवताय, त्यांना काय फरक पडतो? कोणाच्या आयुष्यात काही फरक पडत नाही.
सतत वादात अडकणारी ही केतकी नेमकी आहे तरी कोण आणि तिचे वादग्रस्त किस्से काय आहेत पाहतोय. अभिनेत्री ketki chitale ही तिच्या एपिलेप्सीवरील पोस्टमुळे चर्चेत आली आणि या आजारामुळे तिला मालिकेतून वगळण्यात आल्याचा आरोप तिनं केला. जुलै दोन हजार वीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यानं स्टँडअप कॉमेडियन अग्रिमा जोशुआमुळे वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर याच केतकीनं फेसबुकवर पोस्ट शेअर करत शिवरायांचा एकेरी उल्लेख केला. त्यामुळे केतकीला ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. केतकीनं एक मार्च रोजी युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या निमित्तानं एक पोस्ट लिहिली होती. या पोस्टमध्ये बौद्ध समाजावर टीका केल्यानं आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी त्याला आक्षेप घेतला होता. केतकी विरोधात त्यावेळी ॲट्रॉसिटीचा सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर शरद पवार यांच्याबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट शेअर केल्याप्रकरणी केतकीला पंधरा मे दोन हजार वीस रोजी अटक करण्यात आली होती. ketki chitaleला पोलीस तिच्या कळंबोलीतील घरातून ताब्यात घेऊन नेत असताना तिच्यावर शाई फेकण्यात आली, तसंच अंडीही फेकण्यात आली. शिवाय कार्यकर्त्यांनी केतकीला धक्काबुक्की सुद्धा करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता तर राज्यात आधीच हिंदी मराठी भाषेचा वाद उफाळला असताना, आता मायबोली मराठीच्या अस्तित्वासाठी मराठी माणूस एकवटला असताना केतकीनं मराठीबाबत केलेली ही विधानं अनेकांना चीड आणणारी ठरली आहेत. मराठी भाषेच्या सन्मानासाठी लढणाऱ्या अनेकांना तिच्या या वक्तव्यामुळे मोठा धक्का बसलाय. तिच्या या वक्तव्याचे काय परिणाम होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.